लोणावळा येथील भाजे येथील मुलींच्या संपर्क आश्रमात नारायणी ग्रुपतर्फे त्यांच्या गरजेनुसार सॅनिटरी नॅपकिन आणि बेडशीटचे वाटप दोन नोव्हेंबर रोजी त्यांच्या टीमसह करण्यात आले. तत्पूर्वी नारायणी ग्रुपच्या सर्व सदस्यांनी नारायणी धाम येथे मातेचे दर्शन घेतले व सोनू जोशी यांच्या हस्ते चुनरी देऊन सन्मानित करण्यात आले. ग्रुपचा हा पहिलाच सामाजिक प्रकल्प असून यासाठी नागरिकांचा मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद मिळाला. मदत वाटप करण्यापूर्वी नारायणी ग्रुपने आश्रमाची पाहणी केली होती आणि मुलींची अत्यावश्यक गरज लक्षात घेऊन त्यांना मदत देण्यात आली. या उपक्रमाला अनेक कलाकारांची देखील उपस्थिती लाभली. कलाकारांनी मुलींसोबत मनमोकळेपणाने संवाद साधला, त्यांचे मनोरंजन केले. मुलींनीही या कार्यक्रमात उत्साहाने सहभागी होत विविध खेळांचा मनसोक्त आनंद लुटला. या स्तुत्य कार्यासाठी चाय पे चर्चा, Inner Wheel club of Pimpri, Bhor, Ada the fashion studio तसेच मित्र परिवाराकडून भरघोस मदत नारायणी ग्रुपला मिळाली. निस्वार्थपणे समाजसेवेचा वसा घेतलेल्या सोनू जोशी यांच्याकडे आलेल्या सर्वच गरजवंतांना, संस्थांना, उपेक्षितांना, पीडितांना मदतीचा हात देतात. त्यांचं हे कार्य असंच चालू राहणार असा विश्वास त्यांनी यावेळी बोलून दाखवला. पुण्यातील प्रसिद्ध महालक्ष्मी केटरर्सच्या सोनू जोशी यांच्याकडून येथील सर्वच कर्मचारी वर्ग, सदस्यांसाठी खास सुरुची भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती, ज्यामुळे कार्यक्रमाची रंगत वाढली. कार्यक्रमाच्या शेवटी नारायणी ग्रुपच्या मनीषा समर्थ, रेखा कांबळे, नीलम शेलार, अमृता सुर्वे यासह सर्व देणगीदार, मदत करणारे हात आणि उपस्थित कलाकारांचे मनपूर्वक आभार व्यक्त केले.
आमची अशी इच्छा होती की बाबा मदत घेऊन आम्हाला इथपर्यंत पोहोचायचं होतं आणि आम्ही त्याच उद्देशाने आलो. जास्तीत जास्त लोकांपर्यंत आम्ही जायचा प्रयत्न करतोय. हा नारायणी ग्रुप पहिल्यांदाच आम्ही हा प्रोजेक्ट केला आणि त्याच्यासाठी आम्हाला भरघोस लोकांचा प्रतिसाद मिळालेला आहे. आणि दुसरं असं होतं की अ, अशा लोकांपर्यंत आणि अशा व्यक्तींपर्यंत पोहोचायचं आहे की जिथं खरंच त्या गोष्टींची गरज आहे. आणि आमचं असं होतं की फक्त जायचं आणि आश्रमात द्यायचं नाही, तर मी स्वतः येऊन पहिली इथे सगळी एन्क्वायरी केली. मी स्वतः बघितलं की खरंच इथं त्या गोष्टींची गरज आहे आणि आज आम्ही मदत घेऊन सगळेजण आलो आहोत. त्याचबरोबर आम्ही सेलिब्रिटींना सुद्धा बोलवलं की अ, खूप जण सेलिब्रिटींना बोलवतात पण इव्हेंट करतात, बर्थडे पार्टीज या काही असले फंक्शन तर बोलवतात, पण एक आश्रममध्ये सेलिब्रिटींना बोलवून त्यांच्यासोबत तो आनंद व्यक्त करावा. आणि तुम्ही बघितलंच असाल की इकडच्या पोरींनी अ, पोरींनी खूप आनंद त्यांच्यासोबत टाइम स्पेंड केलेला आहे. अ, बस पोरांची खुशी, सगळ्यांना आनंद द्यायचा आणि चेहऱ्यावरची स्माईल आणि त्यांचे हसू की आज इकडे अशा काही पोरी आहेत ज्यांना खरंच म्हणजे त्यांना त्यांचे आई वडील पण कोण आहेत तेही सुद्धा माहीत नाहीये. काही मुली अशा आहेत अ, ज्यांचे सिंगल पॅरेंट्स आहेत पण ते त्यांच्या पॅरेंट्सपर्यंत जाऊ शकत नाहीये. सण सूद कसे केले, कसे करायचे आणि कसं टाइम स्पेंड करायचा, बस त्यांच्या चेहऱ्यावरची फक्त खुशी ही आम्हाला बघायची होती.
त्यांनी स्वतःच्या हाताने ग्रीटिंग कार्ड्स बनवून एक हॅपी थॉट त्याच्यावर लिहून आम्हाला म्हणजे त्यांनी दाखवून दिलं की त्यांच्यात किती टॅलेंट आहे. असं नाही आहे की पॅरेंट असणाऱ्या मुलांमध्येच काहीतरी गुण असतात किंवा हे, या मुलांमध्ये ॲक्च्युली काहीतरी गुड क्वालिटीज आहेत, ते इथे आल्यावर आम्हाला बघायला मिळाल्या. आणि पूर्ण आज दिवसाचा ओव्हरऑल तुम्हाला एक्सपिरियन्स सांगायचा म्हटलं तर आम्ही टोटली ब्लँक आहोत, कारण यांच्या चेहऱ्यावरचा निरागस हसू निर्माण करण्याच्या मागे आम्ही कुठेतरी कारणीभूत ठरलोय ह्याचा आम्हाला अभिमान वाटतो.
घराघरामध्ये, आपल्या चांगल्या घरांमध्ये ज्यांना ज्या मुलांना आई वडील आहेत त्या मुलांना आई वडील आपले काय मेहनत करून आपल्याला सुख सोयी देतात ह्याची काही मुलांना कल्पना जरा कमी असते. तर आम्ही मुद्दामून आमच्या या प्रोजेक्टला काही महिलांना सांगितलं की तुमच्या छोट्या छोट्या मुलांना घेऊन या आणि बघा आश्रमामध्ये की त्यांच्या आई वडिलांशिवाय ते कसे दिवस काढतायत आणि कसे आनंदी राहतात, तुमच्यापेक्षा आनंदी राहतायत. तर हे आपोआप घरातल्या मुलांवरही संस्कार होत आहेत. आणि समाजसेवा ही मी तुम्हाला नेहमीच बोलते की समाजसेवा तुमची निस्वार्थपणे हवी, की त्याच्या मागे कुठलाही स्वार्थ नाही पाहिजे की मला कुठलं तरी माझं मोठं काम व्हावं किंवा काय, असं काहीही नाही. तुम्ही खऱ्या अर्थाने त्या मुलांच्या त्या व्यक्तीच्या जागी उभे राहून विचार करा की त्या लोकांना काय वेदना आणि त्यांना किती सहन करावं लागत असेल. त्या अनुषंगाने आम्ही ही समाजसेवा करतोय.
तुमचा आजचा काय अनुभव?
नारायणी ग्रुपतर्फे स्पर्श ममतेचा हा उपक्रम आम्ही राबवला. मनात कुठेतरी होतं की समाजाचं आपण देणं लागतोय आणि समाजासाठी काहीतरी करायचं. मग जेव्हा सोनू दिदींनी इथे व्हिजिट केली तेव्हा त्यांनी आमच्याशी या संदर्भात चर्चा केली की अशा अशा मुली आहेत आणि त्यांना अत्यंत गरज आहे. तर आम्ही ठरवलं की कुठेतरी आपणही देणं लागतोय, तर आपल्या मार्फत इतरही मैत्रिणी आहेत, बरेच ग्रुप आहेत, तर त्या मैत्रिणींपर्यंत हा जो डिसिजन आहे, ॲक्च्युली मदत जी आहे ती मागितली पाहिजे. तर त्या मदतीच्या हाकेसाठी आम्ही प्रत्येकीला मदत मागितली आणि विश्वास बसणार नाही इतक्या मोठ्या संख्येने आम्हाला प्रत्येकीने मदत केलेली आहे. मग ती पैशाच्या स्वरूपात असू दे किंवा वस्तूच्या स्वरूपात आहे, प्रत्येकीने हा पुढाकार घेतला आणि आम्हाला मदत पाठवली. अजूनही नारायणी ग्रुप हा फक्त पाच जणींचा ग्रुप नसून याच्यामध्ये अनेक जणी तुम्ही समाविष्ट होऊ शकता. हा जो ग्रुप करण्याचा उद्दिष्ट होता हा फक्त आणि फक्त सामाजिक कार्य करण्यासाठी हा ग्रुप केलेला आहे.
छोट्या छोट्या मुलींच्या चेहऱ्यावरचं जे हसू होतं तोच आमचा पहिला सक्सेस आहे. आमचं पहिलं प्रोजेक्ट आहे आणि ते इतकं छान सक्सेस झालंय की त्या मुली इतक्या खुश होत्या. जाताना सुद्धा आमच्याशी भेटून, सोनू दीदी आम्हाला परत भेटा, आम्हाला तुमच्याबरोबर परत वेळ घालवायचा आहे. हेच मेन आमच्यासाठी सगळं म्हणजे सगळं मिळालंय आज आम्हाला इथेच.